नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण रोजच्या वापरातले आपले स्वयंपाकघरात लागणारे शेंगदाणे वर्षभरासाठी कसे स्टोअर करून ठेवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा, मी दोन किलो शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाण्याचा वापर हा आपल्या रोजच्या जेवणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. रोज आपण भाजीलाही टाकत असतो, त्याचे पोहेही बनवत असतो, त्याची चटणी देखील बनवत असतो, त्याची चिक्की बनवत असतो. म्हणजे शेंगदाण्याचे खूप सारे प्रकार आहेत. आपण चिवड्यामध्ये टाकतो, म्हणजे खूप अशा असंख्य अशा प्रकारे आपण त्याचा वापर करत असतो. तर हे शेंगदाणे खराब होऊ नये, त्यांना कीड लागू नये, त्यासाठी आपण काय काळजी घ्यावी या संबंधीच्या साऱ्या टिप्स आपण या व्हिडिओच्याद्वारे पाहणार आहोत. तसेच शेंगदाण्यांमध्ये काय फरक असतो, कोणते शेंगदाणे कोणत्या स्वरूपाचे असतात हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हे दोन किलो शेंगदाणे जे आहेत आपल्याला अगोदर सगळे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काही किडलेले असतील, काही असे असतील, हे असे असले म्हणून खराबच नाही, असे फोडून पाहिजे. आतमध्ये जर पिवळे झाले नसेल तर म्हणायचं चांगले आहेत, आणि आतमध्ये जर पिवळे झाले असतील तर समजा हा शेंगदाणा जो आहे खवूट आहे. कारण शेंगदाणा खवूट जर असेल तर त्याची टेस्ट खूप घाण लागते, खूप खराब लागते. आणि एखाद्या शेंगदाणा खवूट जर असेल तर त्याच्यामुळे बाकीचे शेंगदाणेही खवूट होतात. ज्याप्रमाणे आपले कांदे असतात, एक कांदा नसला की बाकीचे कांदे नसतात, त्याप्रमाणे शेंगदाणे देखील आहे. एक खवूट शेंगदाणा असेल तर दुसरे शेंगदाणे देखील खवूट निघतात. त्यासाठी असं फोडून पाहायचं, आतमध्ये जर पिवळा भाग नसेल तर समजायचं हा शेंगदाणा खूप चांगला आहे. हे बघा, या ठिकाणी मी खराब शेंगदाणे काढून दाखवले, तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्या आतमध्ये असं काळं झालेलं आहे, म्हणजे हा शेंगदाणा खराब आहे, खवूट आहे. याच्यामुळे बाकी शेंगदाणे खराब होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला हे शेंगदाणे सगळे बाहेर काढायचे आहेत साफ करून. हे असे खराब असतात शेंगदाणे. ज्याप्रमाणे आपण तांदूळ निवडतो ना, त्याप्रमाणेच आपल्याला सगळे शेंगदाणे जे आहेत निवडून घ्यायचे आहेत. आता हा शेंगदाणा असा आहे, बाहेरनं थोडासा बुरशी लागलेला आहे. तर तुम्हाला वाटत असेल की हा खराब नाही, तसं फोडून पाहायचा तर हे पहा, आतमध्ये पण देखील खराब आहे. पहा, जर तुम्हाला काही डाऊट असेल ना तर ते फोडून पाहायचे शेंगदाणे. हे पहा, आता हा पूर्ण खवूट आहे. पहा, हा पिवळा झालेला आहे, म्हणजे हा खवूट शेंगदाणा आहे. तर ह्याला घ्यायचा नाही आपल्याला, कारण ह्याची टेस्ट जी आहे खूप खराब असते, खूप घाण लागते. हे पहा, असे शेंगदाणे जे आहेत आपल्याला सगळे साफ करून घ्यायचे आहेत. असे काही काही अर्धे तुकडे अर्धे असे तुटलेले असतात. पहा, त्यांना देखील असं बुरशी लागलेली असते, आतून डाग लागलेले असतात, काळे झाले असतात. कधी कधी आळीही होते शेंगदाण्यामध्ये. हे सगळे शेंगदाणे तांदळाप्रमाणे आपल्याला साफ करून घ्यायचे स्वच्छ. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे असे शेंगदाणे जे असतील, खवूट, घाणेरडे, आळी पडलेली, असे सगळे खराब शेंगदाणे जे आहेत बाहेर काढायचे आहेत. हे पहा, असे मी सर्व शेंगदाणे जे आहेत त्यातून खराब असे काढलेले आहेत बाहेर. तुम्हीही अशा प्रकारचे जर तुम्हाला शेंगदाणे दिसले तर सर्वात अगोदर त्यांना बाहेर काढून घ्या. एवढे शेंगदाणे पहा खराब निघाले आहेत. अशा प्रकारे तुम्हीही ज्याप्रमाणे तांदूळ निवडतो त्याप्रमाणे शेंगदाणे निवडून घ्या आणि त्यातल्या आतील जो खराब शेंगदाणे आहेत ते असे बाहेर काढा. हे बघा, सगळे शेंगदाणे जे आहे मी स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. आता शेंगदाण्यांमधील फरक कसा ओळखायचा ते तुम्हाला मी सांगत आहे.
हे बघा, ह्या दोन्ही ताटामध्ये शेंगदाणे आहेत पहा, पण तुम्हाला दिसत असेल की दोन्ही शेंगदाणे वेगवेगळे दिसत आहेत. तर हे जे शेंगदाणे आहेत हे जे गावठी शेंगदाणे आहेत हे पिंक कलरचे असतात हे बघा. आणि हे जे म्हणतात हायब्रिड, आपल्याकडे हायब्रिड हा शब्द आहे, तर हे हायब्रिड शेंगदाणे आहेत. बघू शकता दोन्ही शेंगदाणे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर हे जे आहे थोडे पिंक कलरचे आहेत आणि हे थोडेसे पिवळसर टाईप आहेत पहा, थोडेसे नारंगीसारखे वाटत आहेत. हे बघा, तुम्हाला मी हातावरती घेऊन दाखवत आहे फरक याच्यात, पण तुम्हाला जास्त समजेल. हे पहा पिंक कलरचे दिसत आहेत आणि हे जे आहेत बघा थोडेसे असे नारंगीसारखे दिसत आहेत आणि टब्बू पण आहेत बघा, जरा जाडसर आहेत आणि थोडेसे पातळ आहेत. आणि हे साईजनी बघा छोटे आहेत आणि हे जरा मोठे उभे उभे आकाराचे आहेत. तर हे जे आहे त्याची चव ना थोडी खराब असते, म्हणजे चांगली लागत नाही आणि हे लवकर खराब होतात आणि ह्याला चव फार असते आणि हे टिकतातही खूप. आणि हे जरा हे असतात, हे ओल्या स्वरूपाचे असतात आणि जरा वाळलेले असतात. तर हे आपले गावठी आहेत आणि हे जे आहेत हायब्रिड आहेत. तर पहा ह्या दोन्ही शेंगदाण्यामधील फरक जे आहे मी तुम्हाला सांगितलेला आहे. हे शेंगदाणे जरा ओले असतात आणि जड असतात वजनाने, हाताने आपलं जाणवतं की हे वजनदार आहेत म्हणून. यांचा आवाज पहा कसा येतो, आवाज बघा, आवाजावरून पण तुम्हाला शेंगदाणे ओळखायला शिकवते मी. बघा आवाज कसा येतोय, असा खणखणीत आवाज येत नाही बघा, आवाज कसा दबका दबका आवाज येतोय बघा. आणि हे पिंक शेंगदाणे यांचा आता आवाज बघा कसे खणाखण वाजतायत बघा. आपण सुरुवातीला शेंगदाणे घेतले त्यांचा जरा दबका आवाज होता आणि ह्यांचा पहा असा खणाखण आवाज येत आहे बघा. म्हणजे तुम्ही आवाजावरूनही शेंगदाणे ओळखू शकता. आता तुम्हाला समजले असेल की कोणते शेंगदाणे चांगले आहेत आणि मार्केटमधनं कोणत्या स्वरूपाचे शेंगदाणे तुम्ही ओळखून आणायचे. अशा स्वरूपाचे शेंगदाणे आणायचे, हे चांगले असतात. हे पण चांगलंच असं काही नाही, पण हे ओले असतात शक्यतो आणि हे खराब होतात लवकर आणि ह्याला जरा टेस्ट कमी असते, ह्याला चव जास्त असते. हे बघा, अशा दोन प्रकारचे दोन शेंगदाणे आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटतील. आता आपण शेंगदाणे कोणत्या का स्वरूपाचे असताना पण त्यांना वर्षभरासाठी किंवा त्यापेक्षा अधिक जास्त दिवसासाठी कसे स्टोअर करायचे ते पाहणार आहोत. फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर कशा प्रकारे आपण त्यांना वर्षभर स्टोअर करू शकतो हे आपण पाहूयात. बघा, आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि ह्या गरम तव्यावरती आपल्याला शेंगदाणे जे आहे टाकून घ्यायचे. ही जी प्रोसेस आहे फ्रीजच्या बाहेर ठेवण्यासाठी आहे. शेंगदाणा जे आहे चांगला डाग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांचा पाहता असा चटचट असा आवाज पण यायला लागला आहे आणि त्यांना असे डाग देखील यायला लागले आहेत. पूर्ण असे काळे काळे त्यांना नाही करायचं, फक्त डाग आले की आपण ह्यांना आता बाहेर काढून घेणार आहोत. शेंगदाणे असे भाजायले की आपोआपच असा आवाज यायला लागतो. असे आवाज आले की समजायचं आपले शेंगदाणे जे आहेत चांगले भाजायला लागले आहेत. भाजून झाल्यावर अशा जाळीवर काढून ठेवायचे. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही कपड्यावरती सुती कपड्यावर टाकले तरी चालेल.
अशाच प्रकारे दुसरी बॅच देखील मी शेंगदाण्याची भाजून घेत आहे. झाल्यात पहा भाजून. आता आपण यांना पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. अजिबात म्हणजे याच्यामध्ये थोडीही ऊब नको आहे, पूर्ण थंड करून घ्यायचे. किमान तासभर तरी असंच ठेवून द्यायचं, कारण आपल्याला त्यांना वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला यांना एक तास तरी असं पूर्ण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे.
तुम्ही असे थंड होण्यासाठी कपड्यावरती पसरून ठेवले तरी देखील चालेल.
आता हे शेंगदाणे जे आहेत आपण थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये टाकणार. बरणी तुम्ही काचेचे घेऊ शकता आणि प्लास्टिकचे घेऊ शकता. आता हे शेंगदाणे जे आहे फ्रीजच्या बाहेर आपण ठेवणार आहोत, यांना फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. यांना फ्रीजच्या बाहेर आपण स्टोअर करून ठेवू शकतो एक वर्षभरासाठी. मध्यंतरी तुम्हाला जर वाटलं एका महिन्यातनं दोन महिन्यातनं तर तुम्ही ह्याला ऊन दाखवू शकता, उन्हाला देखील ठेवू शकता. ऊन दाखवून पुन्हा बरणीमध्ये असंच भरून ठेवायचं. जर ऊन नसेल दाखवायचं तर तुम्ही असं परत एकदा हलकंसं यांना गरम करून घ्यायचं तव्यावरती आणि पुन्हा थंड करून बरणीमध्ये भरून ठेवायचं. तुम्हाला जर वाटलं शेंगदाणे सादळल्यासारखे झाले त्यावेळेस तुम्ही यांना बरणीच्या बाहेर काढून पुन्हा थोडंसं गरम करून थंड करून पुन्हा भरून ठेवू शकता. तर ही आपली फ्रीजच्या बाहेरची बरणी तयार झाली. हे बघा आपले दोन किलो शेंगदाणे तयार आहेत. पहा, हे बिना फ्रीजसाठी आहेत आणि हे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी. फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी भाजून ठेवायची काही आवश्यकता नाही. तुम्ही असे साफ करून बरणीमध्ये भरून ठेवले तरी चालेल आणि बरणी काचेची नसली तरीही चालेल, प्लास्टिकची असली तरी चालेल, किंवा तुम्ही प्लास्टिकच्या बॅगमध्ये जरी बांधून ठेवलं फ्रीजमध्ये तरीही चालेल. बरणीमध्ये न ठेवता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. तर हे आता वर्षभर आपण बाहेर ठेवू शकतो आणि हे वर्षभर फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हे बघा, आपल्याला भाजीची रोजची गडबड असते, त्यासाठी पहा मी एकदमच असे शेंगदाण्याचे कूट जे आहे भाजून ठेवले आहे आणि भाजीला या चमच्याच्या सहाय्याने रोज झटपट अशी भाजी बनवण्यासाठी मला उपयोगी पडतं. तर तुम्ही देखील असे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर असा एक डब्बा सेपरेट ठेवा की ज्याच्यामध्ये रोजच्या वापरातील शेंगदाण्याचं कूट राहील आणि हे वर्षभरासाठी ठेवता येईल आणि हे रोज आपल्याला असे वापरता येईल. तर ह्या डब्बा जो आहे मला महिनाभर जातो एक डब्बा, आता अर्धा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, तुम्ही जर अशा प्रकारे शेंगदाणे जर स्टोअर केले तर तुमच्या शेंगदाण्यांना ना कधी जाळी पडणार, ना कधी किडणार, ना कधी खराब होणार, ना खवट होणार.
आजची शेंगदाण्याविषयी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली?
आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.